होते.
सोये.
हे तुमचे अनिल सरांनी ठेवलेत बघ.
अनिल सर कुठं आहेत?
अहो तिथं आहेत बसले. चंदनाची लाकडं द्याल ती विकायला गेलतास त्यांना तू.
नाही, मी कुठं चंदनाची लाकडं म्हणलो होतो?
त्यांच्या गालाची पप्पी घेतलायस तू.
नाही.
विचार की सर घेतलाय की नाही? सर हात तर वर करा की, हो का तिथं बसल्यात. घेतलाय की नाही?
नाही घेतली.
सर म्हटले तू माझं जानू आहेस, सोन्या आहेस, मोन्या आहेस.
नाही नाही, असं सर नाही तू म्हणणार.
झोप. काय नाव बाई तुमचं?
पुष्पाबाई.
तुमची सोनू जानू माग बसल्या बघा. किस द्या, डोळोगडा बघा तिथं बसल्यात.
हा दिसली.
दिसली?
हा.
काय नाव आहे त्यांचं?
अनिल सर.
होय.
हा.
किती वर्षापासून प्रेम करता त्यांच्यावरती?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून करता?
हा.
I love you म्हणा.
I love you.
जागव. अनिल सरासने I love you म्हटलास तू आता.
नाही.
हो सर म्हटलं का नाही? हा हो मान हलवायला.
नाही म्हणलं.
सर सांगा. म्हटलंयस रे, I love you म्हटलंय, जानू सोन्या मोन्या म्हटलं.
नाही. नाही म्हटलो.
हा अरे त्यांनी काय म्हणाल ते माहिती काय, तू डोळं उघडलास म्हणजे हिप्नोटिझम मध्ये गेलाच नाहीस.
नाही म्हटलो.
Hypnotize झालं का? हातावर काय ठेवले ती?
सोये.
अनिल सर ठेवले. झोप. बघा तुमच्या हातावरती गुलाबाचं फूल ठेवले, फूल. डोळे उघडा, डोळे उघडा. कोण दिले हे गुलाबाचं फूल?
अनिल सरांनी.
होय.
हा.
कसं दिसतंय ते गुलाबाचं फूल?
छान दिसतंय.
जरा हळूच काढा आणि याच्यामध्ये ठेवा.